Hi friends, स्वागत आहे तुमचं Laxmi's Marathi vlog आहे यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे रविवार आणि रविवारचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करत आहे आणि माझ्यासोबत एक फ्रँक झालेला आहे तो पण तुमच्यासोबत शेअर करते. म्हणजे काय माझी फजिती झालेली आहे हे सुद्धा शेअर करते. तर सगळ्यात आधी इकडे बघू शकता माझा स्वयंपाक झालेला आहे ऑलमोस्ट. म्हणजे इकडे भात वगैरे आहेत, 3-4 कुकर आहेत इकडे. कुकर भरपूर लागतात मला स्वयंपाकामध्ये, कारण कुत्र्यांचा भात असतो, आमचा भात असतो आणि शिवाय दुसरं काही तर डाळी वगैरे शिजवायचे असतात ते असं तसं म्हणून भरपूर कुकर निघतात. म्हणजे पातेलं जास्त निघत नाहीत पण कुकर भरपूर निघतात. तर इकडे भाकरी वगैरे बनवून ठेवल्या, दूध पण गरम करून घेतलेलं आहे. आणि हे 2-3 मेंबर आहेत तिथे बघू शकताय. तर यांना ना आणल्याबरोबर दूध घातलेलं आहे सकाळ सकाळी. आणखीन आता त्यांची नाटकं चालू झालेली आहेत. आता त्यांना पहिला दूध भात घालते आणि माझ्यासोबत काय फ्रँक झाला हे सुद्धा शेअर करते. तर ना मी कुकरमध्ये बटाटे शिजवून घेतलेले ऑलरेडी आणि इकडे भाजीची तयारी म्हणजे चिरणं वगैरे सगळं तयार करून घेतलेलं, फोडणीची तयारी झालेली आहे. पटकन फोडणी टाकणार आहे आणि आता ब्लाऊज शिवायला बसणार आहे. तर चला दाखवते तुम्हाला फोडणी आणि मी कशा पद्धतीने बटाट्याची रस्सा भाजी करते विदाऊट शेंगदाण्याचं कूट किंवा डाळीचं पीठ न घालता. कट्टप्पा मातीत लोळून बेडवर बसलायस, बघूया इकडे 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 ये म्हणते ना. तर ना काय झालेलं होतं ना, मी बटाटे शिजवताना ना माझ्याकडून चिक्कू, तुम्ही ते बघू शकताय, चिक्कू सुद्धा मी शिजवलेला आहे. मला म्हणजे कळून आलं नाही ॲक्च्युली, हे मी फ्रँक करण्यासाठी ठेवलं होतं. काय झालेलं याच्यामध्ये ना चिक्कू होते. आता इथे बघू शकताय तुम्ही, यात तुम्हाला कळणार नाही चिक्कू कोणता आणि बटाटा कोणता आहे. तर हा आहे ना चिक्कू आहे, तुम्ही ते बघू शकताय, आणि हा बटाटा आहे. तर ह्याच्यामध्ये भरपूर चिक्कू होते आणि मी 2 बटाटे घालून ठेवले होते फ्रँक करण्यासाठी आणि ते फ्रँक झाला माझ्यासोबतच. मीच बटाटा समजून ना चिक्कू शिजत घातलेला होता आणि चिक्कूचं कालवण करणार आहे आज. तर चला रेसिपी दाखवते तुम्हाला.
कढईमध्ये तेल ओतून घेतलं, आपल्याला जितकं लागतं तेवढं तेल घालून घ्यायचं. आता मी मिनिमम 4 लोकांसाठी बनवणार होते. तर इथे माझ्यासोबत फ्रँक झाला, इथे शेअर केला तुम्हाला मी. आणि तेल गरम झाल्यानंतर लगेच कांदा घालून घेतला. कढीपत्ता नंतर घालणार आहे मी, कारण तेल ऑलरेडी म्हणजे खूप गरम होतं, कढीपत्ता जळला असतं, त्यामुळे मी नंतर घालणार आहे वरून. तर इकडे बघू शकताय मी आता बॅक कॅमेऱ्याने शेअर करते तुम्हाला. तर कांदा गुलाबी रंगावर परतून झाला ना, तर याच्यामध्ये आपल्याला एक टोमॅटो घालायचा आहे आणि कढीपत्ता पण घातला मी, चवीनुसार मीठ घातलं, धने जिरे पूड, गरम मसाला, हळद आणि लाल मिरची पूड आणि हां एवढे सगळे मसाले आणि चटणी घालून घ्यायची, म्हणजे तुमच्या तिखट ह्याच्याप्रमाणे. धने जिरे पूड जे आहे ते बाकीचे मसाले पावडर मसाले जे असतात ना, तर ते अर्धा टीस्पून म्हणजे एकदम छोटा आपला मसाल्याचा डब्यात असतो त्यातले अर्धा अर्धा घातलेले आहेत मी. छान मिक्स करून घेतलं आणि वरून ना आपले बटाटे जे शिजवलेले होते तर ते मॅश करून घेतले आणि कोथिंबीर घालून पाणी घालून अशा पद्धतीने एक उकळी काढली.
तर काल ना मी तिळाच्या वड्या केलेल्या, म्हणजे तिळाची चिक्की केलेली, तर ते दाखवते तुम्हाला. आवाज येतो म्हणजे किती छान झालेले आहे तुम्ही कळून म्हणजे समजू शकताय.
तर हा डबा फुल्ल भरला होता, बघू शकताय. सगळ्यांनी ना थोडं थोडं घेऊन दोन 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 घेऊन संपवल्या आणि खूप छान अशा झालेल्या आहेत ह्या वड्या आणि एकदम मस्त. तुम्हाला मी एक कट करून दाखवते, म्हणजे हे करून दाखवते, ब्रेक करून दाखवते. तर अशा झालेल्या आहेत माझ्या तिळाची चिक्की. तर ह्याची रेसिपी जी आहे ते शॉर्ट व्हिडिओ लिहिल, तुम्ही नक्की जाऊन बघा आणि तुम्हाला एकदम सोपे आहे, तुम्ही इझी पद्धतीने बनवू शकताय. तर चला आता पुढे भेटूया. आता एक कप मला ना सवय आहे, माझं सगळं काम झालं की एक कप चहा लागतो गरम गरम मस्तपैकी. आता एक कप चहा करून घेते आणि असं स्टिचिंगला बसणार आहे. तर चला जास्त वेळ न घालवता चहा बनवते आणि माझं हे रेसिपीचं शेवटचं लुक तुम्हाला पण शेअर करते.
उकळी काढून थंड केल्यानंतर तुम्ही आमटी म्हणजे कालवणचं तुम्ही स्वरूप बघू शकता कशा पद्धतीने एकदम कोरमा स्टाईल झालेलं होतं.
तर मस्त असा चहा झालेला आहे. मी अर्धा कप चहा घेतलेला आहे फक्त. चहा बंद करायचा आहे पण मला बंद होईना झालाय चहा. तर रात्री ना मी एक ब्लाऊज स्टिच करायला घेतला होता, जे की मी तुम्हाला काल दाखवले होते 4 ब्लाऊज शिवायचे आहेत. त्यातला एक ब्लाऊज स्टिच करायला घेतलेला आणि हे सगळे पार्ट माझे जोडून तयार आहेत, फक्त आता जॉईंट करायचे आहेत. इथे बघू शकता बाही वगैरे सगळं तयार आहे, फ्रंट बॅक सगळं हे आहे. बॅकला स्क्वेअर नेक आहे, चौकोन गळा आहे आणि हे फ्रंट अशा पद्धतीने हे सगळं तयार करून घेतलेलं आहे मी इथे. आता हे शिवणार आहे, त्यानंतर ना हे बाकीचे सुद्धा मी कट करून घेतलेत, इथे बघू शकताय. तर हे जे कट केलेले ब्लाऊज आहेत हे मला सगळे 4 ब्लाऊज द्यायचे आहेत, मला संध्याकाळी 4 पर्यंत तरी द्यायचे आहेत. तर चला आता वेळ दाखवते तुम्हाला किती वाजलेले आहे, 12:15 म्हणजे 12:30ला 5 मिनटं कमी आहेत आणखीन. तर 4 वाजेपर्यंत हे 4 ब्लाऊज शिवायचे आहेत. आता हे 4 ब्लाऊज शिवून झाल्यानंतरच तुम्हाला मी भेटते.
माझे ना 2 ब्लाऊज कंप्लीट झाले आणि तिसरा ब्लाऊज मी कटिंग करून स्टिचिंगला बसणारच होते, तो पण त्या लाईट गेली. आता काय करायचं असा प्रश्न पडला. तर पिकोच्या मशीनला मोटर नसले तरीसुद्धा चालते, त्यामुळे पटकन 5 का 6 साड्या होत्या त्या पिको करायच्या होत्या, फक्त पिको करायच्या होत्या म्हणताना त्या करून घेतल्या. आणि इकडे आमच्या हानी आणि वेदूची नाटकं तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने चाललेली आहेत. तर ह्या साड्या पटकन घेतल्या सुद्धा करून आणि कस्टमरच्या देऊन पण टाकल्या, कारण इकडे तिकडे पडून घाण होण्याची शक्यता असते बघा, त्यामुळे देऊन टाकल्या.
तर लाईट गेली होती, आता जस्ट आलेले आहे, 1-2 मिनटं झाले लाईट येऊन. तर 2 ब्लाऊज माझे कंप्लीट झालेले आहेत, ते शेअर करते तुमच्यासोबत. आणि 5-6 साड्या पिको घातल्या मी आणि आणखीन 2 ब्लाऊज शिवायचे आहेत. तर आता वेळ सांगते 3:30 वाजलेले आहेत. अजून आमचं जेवण नाही, माझं तर नाहीच नाही, तर अजून आमच्या हानीचं पण जेवण नाही. ती एकदम तिला आंघोळ घातली, थोडीशी सुप्त झाली ती. तर ब्लाऊज बघू शकताय, चौकोन आहे का आणि पुढून कटोरे आहे. तर हा एक शिवला मी, आणखीन हा एक न्यूड कलरचा आहे. तर इथे बघू शकताय हा एक स्टिच केलेला आहे मी.
आणि आता याला हुक्कं लावायचे राहिलेत फक्त, हुक्कं लावणार आणि देणार आहे. आणि आणखीन 2 करायचे आहेत, आता बघूया काय होते. लाईट गेली नसती तर आणखीन एक तरी झाला असता, म्हणजे दोन्हीही झाले असते, पण आता ते जाणार होते 4 वाजता.
तर आता संक्रांतीचं सीझन आहे, त्यामुळे बरेच ब्लाऊज आलेले होते शिवायला. तर हे मागच्या 3 दिवसामध्ये मी ब्लाऊज कंप्लीट केलेले आहेत. त्यापैकी आज बघा हे पहिले स्टार्टिंगचे 2 आणि त्यानंतर हा पोपटी कलरचा जो दिसतोय तो, म्हणजे हा पोपटी कलरचा हा, तर हे सगळे तिन्ही ब्लाऊज मी आज शिवून घेतले. आणि आणखीन एक शिवायचा होता पण लाईट गेली त्यामुळे राहिला एखादा ब्लाऊज. पण मी 3 दिवसामध्ये एवढे ब्लाऊज कंप्लीट केले. तुम्ही किती ब्लाऊज कंप्लीट करू शकताय एका दिवसामध्ये हे मला कमेंट करून सांगा. तर आता रात्रीचे वाजलेले आहेत 12:30 आणि मी तुम्हाला माझी उद्याची तयारी दाखवत आहे भोगीची. तर इथे ना गाजर धुवून मी पाणी नितळण्यासाठी ठेवून दिले, वरणा नीट केला, घेवडा नीट केला आत्ता बसून मी, आणि वाटाणा आणि हरभरा म्हणजे आपलं सोलान जे असतं तर ते मी ऑलरेडी नीट करून फ्रीझरला ठेवलं होतं. तर इथे भरपाचे कणसुद्धा बघू शकताय तुम्ही. आणि हे बघा तुम्ही, मी हरभरा सोलून ठेवलेला आहे. तर हे त्यानंतर ना गाजरसुद्धा चिरून घेतले होते मी. आणि फक्त आता वांगी राहिलेली चिरायची, वांगी काळी पडतात त्यामुळे मी चिरलेली नव्हती वांगी. तर सकाळी ज्यावेळेस मी शिजवणार आहे त्याच वेळेला मी चिरून वांगी पटकन टाकेन याच्यामध्ये. बरं, बाकीची ऑलरेडी तयारी झाली. मेथीची भाजीसुद्धा नीट करून ठेवलेली होती मी. आणि आमच्या इकडे ना बाजरीच्या भाकरी ज्या आहेत तर त्या आदल्या दिवशीच तयार करतात, कारण भरपूर अशा वाटायच्या असतात वाटणामध्ये, म्हणजे प्रत्येक घरामध्ये जाऊन आम्हाला हळदी कुंकू लावून भाकरी आपली जी आहे ते त्यांना द्यायची असते आणि त्यांनी आपल्याला देत असतात. तर अशा पद्धतीने मी ते भाकरी चुलीवर बनवलेल्या आहेत बघा ह्या सगळ्या भाकरी. तर मी तो व्हिडिओ शेअर करणार होते पण खूप वेळ झालेला होता त्यामुळे मला पण गडबड होती, मी व्हिडिओ बनवलेला नाही. आणि ह्या सगळ्या भाकऱ्यांना मी लाटून बनवले आहेत, पहिल्यांदा बनवले होते लाटून. तर इथे मेथीची भाजीसुद्धा नीट करून घेतली. आणि चला आजचा व्हिडिओ जो आहे ते इथेच एंड करते. तर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाजूला जी घंटी दिसते ती देखील प्रेस करा आणि प्रेस केल्यानंतर ऑलला क्लिक करा, म्हणजे माझे सगळे नोटिफिकेशन जे आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर व्हिडिओ इथेपर्यंत बघत असाल ना तर नक्की सबस्क्राईब करा. तर धन्यवाद.